भल्या भल्यांना करेल सपाट, डॉक्टर अभिजित बिचुकलेंचं चिन्ह कपाट. कोण आहेत मोदी? नरेंद्र मोदींना मी ओळखतो, पेढा माझ्यामुळे मोठा झाला. राजेंनी पक्ष बदलला आहे आणि शरद पवारांनी उमेदवार बदलला आहे. हे दोघंही बदलूपणात आता माहीर झाले. माझ्या मते ही लढत Abhijit Bichukale आणि उदयनराजेंमध्ये आहे. त्यापेक्षा मी काही नसताना संपूर्ण महाराष्ट्रात माझ्या नावाचा दरारा आहे, हे काय पुरेसं नाहीये का? माझे थोरले बंधू असले तरी, आणि हा माझा कणकर बाणा हाच मला एक दिवस मोठं करणार आहे आणि आहे ते. म्हणूनच शिवरायांचे आम्ही वैचारिक वारस आहोत. हा राजकारणाच्या पटावरती मी वजीर आहे आणि मी म्हणल तेच होऊ शकतं महाराष्ट्रात, हे लिहून देतो बॉन्डवरती. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री सौभाग्यवती अलंकृता बिचुकलेच होणार. तेव्हा अभिजित बिचुकलेशिवाय पर्याय नाही या जनतेला आता.
नमस्कार, Satara Loksabha मतदारसंघात आपण आलोय. बिग बॉस फेम, कवी मनाचे नेते, ज्यांचे महाराष्ट्रभर ओळख आहे असे Abhijit Bichukale आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत संवाद साधण्याचं कारण म्हणजे त्यांनी या लोकसभा निवडणुकीत उमेदवारी दाखल केली आहे. त्यांना कपाट हे चिन्ह मिळालेलं आहे. आता 7 तारखेला मतदान आहे. कशी सुरू आहे तयारी?
तयारी येण्याप्रमाणे आहे. सर्व पत्रकार बंधू आणि संपूर्ण तुमचं जे काही संघटन म्हणूया पत्रकारांचं, त्यांचं माझ्यावर प्रेम आहे आणि ते प्रेम असंच राहावं. या ठिकाणी आपण जो आपला विजय मिळवण्यासाठीचा जो काही वणवणपणा आहे तो चालू ठेवलेला आहे. यावर्षी उदयनराजेंनी पक्ष बदलला आहे आणि शरद पवारांनी उमेदवार बदलला आहे. हे दोघंही बदलूपणात आता माहीर झालेत. पण मी तटस्थ भूमिकेमध्ये 2004 सालापासून लोकसभेवर जाण्याचं जे स्वप्न बघतो त्याचे आजचे मुद्दे असे आहेत की 26 नोव्हेंबरला ज्या वेळेला आपण संविधान दिन साजरा केला त्यावेळेला मोदी साहेबांना आम्ही सांगितलं त्या ठिकाणी की तुम्ही नवीन संसद भवनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या आणि त्या मागणीनंतर माझा दुग्धाभिषेक झाला. भारतामध्ये असेल किंवा या संपूर्ण भूतलावर असेल, माझ्या अंगावरती पहिल्यांदा दूध पडलं आणि दुधाची किंमत ही मला चुकती करायची आहे. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचं नाव हे संसद भवनला देण्यासाठी मला आता खासदार व्हायचं आहे.
खासदार झाल्यावर पहिला निर्णय कोणता केला?
पहिला निर्णय तोच घेईन ज्यावेळेला मी शपथ घेईन माझी खासदार पदाची, ज्यावेळेला मी शपथ घेईन त्यावेळेला मी माझ्या आई वडिलांचे आभार मानीन. त्याच्यानंतर मी छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो असं म्हणेन. कारण असं म्हणताना व्यंकय्या नायडूंनी त्या ठिकाणी उदयनराजांना राज्यसभेची शपथ घेताना अडवलं होतं.
आता शशिकांत शिंदे आणि उदयनराजे भोसले तगडे उमेदवार आहेत, फाईट देणार का त्यांना तुम्ही?
माझ्या मते ही लढत Abhijit Bichukale आणि उदयनराजेंमध्ये आहे. शशिकांत शिंदेंना त्यांना उमेदवार मिळत नसल्यामुळे शेवटी त्यांचं जे काही शरद पवार साहेबांशी नातं आहे, म्हणजे आता अजून एवढं राजकारण पेटलेलं नाहीये, त्यामुळे सौम्य भाषेमध्ये मी सांगतो, त्यांचे जे काही घरेलू संबंध आहेत त्यामुळे त्यांना ती उमेदवारी मिळाली. पण खऱ्या अर्थानं शशिकांत भाऊ असेल किंवा उदयनराजे असतील, त्या दोघांनाही घरीच बसवावं जनतेनं, असं माझं ठाम मत आहे. हे जाऊन काय करणार आहेत तिकडे दोघं? उदयनराजे क्रायटेरिया आणि अजेंडा राबवणार बीजेपीचा, म्हणजे छत्रपती काम करणार बीजेपीसाठी. हा, आणि शशिकांत शिंदे सो कॉल्ड त्यांचे जो काही पक्ष आहे, 4-5 लोकांचे ते समूह आहे. ओके, कोणतरी एक पत्रकार आहेत, ते युट्यूब वरती बोलत असतात, त्यांचं नाव मी विसरलो, ते बी किरकोळच पत्रकार आहेत, पण ते शरद पवारांबद्दल बोलतात की शरद पवारांना 12-13 लोकांच्या वरती माणसं निवडून आणता येत नाहीत, आणि ते म्हणतात ते खरं आहे, बरोबर. तरी त्या अशा पद्धतीने नसतं. मग त्यापेक्षा मी काही नसताना संपूर्ण महाराष्ट्रात माझ्या नावाचा दरारा हे काय पुरेसं नाहीये का? एक उदाहरण देतो तुम्हाला. त्या ठिकाणी बालगंधर्वच्या त्या संपूर्ण परिसरामध्ये गेल्या वर्षी MPSC विद्यार्थ्यांचा काहीतरी मेळावा आंदोलन झालं आणि ते आंदोलन मी बसताक्षणीच मावळलं होतं. मी बसलो आणि 15 मिनिटात मुख्यमंत्र्यांनी ते आंदोलन माघार घेण्याचा निर्णय घेतला त्या ठिकाणी. मग 2 दिवसाआधी तिकडे शरद पवार साहेब सुद्धा आले होते, मग त्यांना काय ते मिटलं नव्हतं का? ते पोरांची गंमत घ्यायला आले होते. हे उद्याचं भविष्य फक्त Abhijit Bichukale आहे. एक तर Abhijit Bichukale कोणापुढे झुकला नाही ना, छत्रपती उदयनराजेंच्या बरोबर सुद्धा कधी राहिला, ते माझे थोरले बंधू असले तरी. आणि हा माझा कणकर बाणा हाच मला एक दिवस मोठं करणार आहे आणि आहे ते, म्हणूनच शिवरायांचे आम्ही वैचारिक वारस आहोत.
राष्ट्रवादीनं 25 वर्ष सत्ता भोगली साताऱ्यात, स्थानिक विकास झाला का साताऱ्याचा?
राष्ट्रवादीनं विकास कोणाचा केला? सो कॉल्ड त्यावेळची राष्ट्रवादी, आता फुटलेली राष्ट्रवादी, अजित पवार, जयंत पाटील या लोकांनी उदयनराजांना नेहमी पाडण्याचंच काम केलं होतं. हे राजकारण जर वेगळ्या रंगात आणि ढंगात जर गेलं आठव्या दिवशी उद्या, तर ह्या राजकारणाच्या पटावरती मी वजीर आहे आणि मी म्हणल तेच होऊ शकतं महाराष्ट्रात, हे लिहून देतो बॉन्डवरती. पाठीमागं काहीतरी षडयंत्र माझ्या विरोधात झालं मी बिग बॉस मध्ये असताना, पण आता ते होणार नाही. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री सौभाग्यवती अलंकृता बिचुकलेच होणार.
तुम्हाला पंतप्रधान देखील व्हायचं असं तुम्ही म्हणता, त्याची तयारी काय?
म्हणता म्हणजे का नको म्हणायला, महाराष्ट्राचा एकही माणूस स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण हे उपपंतप्रधानपदी विराजमान झाले होते, त्याच्यानंतर तितका महाराष्ट्राचा माणूस झाला का? ऍक्च्युली महाराष्ट्रातली लोक काय करतात तिथं जाऊन? Abhijit Bichukale सोडला तर गल्लीत गोंधळ, दिल्लीत मुजरा करतात हे लोक. दिल्लीत काय करतात हे लोक? उगाचच गाणे म्हणायची, पोवाडा म्हणायचा, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, मुळीच नाही. अजित पवार काय करतात तिकडं अमित शहाच्या इथे जाऊन काय करता तुम्ही? एक लक्षात ठेवा, अभिजित बिचुकलेशिवाय पर्याय नाही या जनतेला. आता 91 साली आलेले अजित पवार आता 65 वर्षाचे आहेत.
82 वर्षाचे शरद पवार आहेत, उदयनराजे आता 60 मध्ये चालले, उद्धव ठाकरे 65 तिकडे आहेत. कोण आहे उद्याचा नेता महाराष्ट्राचा? अभिजित बिचुकले. का जनता जागृत होत नाही? द्या माझा विजय करून. आणि मी सांगतो, मी आता ह्या राजकारणाच्या पटलावरचा वजीर होणार.
बरं, हे राजकारण झालं. तुम्ही कवी मनाचे नेत्या, कलाकार आहात. राजकारणासाठी काही कविता केली आहे का काय?
हा, माझं चिन्ह जे आहे ते चिन्ह यावेळेला कपाट मिळालंय मला. ह्याच्या आधी मला नेहमी 2004 असेल, 2009, 14, 19ला टीव्ही घ्यायचो मी. ह्या वेळेला मला अर्ज भरायला थोडासा उशीर झाला आणि त्या प्रोटोकॉल प्रमाणे मला कपाट मिळालं. त्याच्यावरती एकच वाक्य बोलतो मी, भल्या भल्यांना करेल सपाट, डॉक्टर अभिजित बिचुकलेंचं चिन्ह कपाट.
वा. आणखी एक प्रश्न, कल से जिम जाऊंगा असं तुम्ही लिहिलंय. कल से जिम जाऊंगा, काय तरुणांना काय आहे की तुम्ही स्वतः फिट व्हायचं?
नाही, मी स्वतः फिट व्हायचं ठरवलंय माझं.
वाढलाय का जरा?
हो, नक्कीच.
हा.
आता हे मीडियामध्ये तुम्ही आम्हाला दाखवत असता तर माझ्या अगदी मित्र नव्हे मैत्रिणीने सुद्धा मला सांगितलं की बिग बॉस मध्ये तुमची तब्येत स्लिम आणि ट्रीम होती. अजूनही मी स्लिम आणि ट्रीम आहे, पण पोट माझं थोडंसं वाढलंय, तर त्याला कारणीभूत मीच आहे, मीच. कारण काय होतं, अवेळी जेवण, अवेळी झोप, हा हे लक्झरियस लाईफ आहे आई वडिलांच्या कृपेनं. पण लोकांचा कैवार मी घेतलाय ना. लोकांना, तरुणांना उद्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, तरुणांना दिशा आणि दशा मिळाली पाहिजे. आमचे 70% तरुण इथं शिकून पुण्यामध्ये दुसऱ्याच्या घरी कामाला जातात, कारण इथं IT park नाही. अहो, IT park सोडा, इथल्या MIDC नाहीयेत.
बरोबर.
मी म्हणतो शरद पवारांना माझा प्रश्न आहे, जर तुम्ही आता उदयनराजेंवरती बोलता की इथल्या उदयनराजेंनी खंडणी घेतले, त्यांच्यावर रामराजेंच्या माध्यमातून खंडणीचे गुन्हे दाखल केले होते त्याच राष्ट्रवादीनं, हे विसरून चालणार नाही. ओके, हा बर, ते तुम्ही म्हणता की उदयनराजे खंडणीखोर आहेत, कोण म्हणतंय? पवार साहेब म्हणतात, बरोबर. मग तुम्ही काय दिवे लावले इथं साताऱ्यात?
बरोबर.
तुम्ही काय दिवे लावले सांगा मला येऊन. या गांधी मैदानावरती ना तर शिवाजी पार्कवरती आपण बसू. आता गोंधळ काय झालाय, मी अपक्ष असल्यामुळं तुम्ही मला तेवढं मर्यादितच दाखवताय. काय होतंय, तुम्हाला फंडिंग येत आहे, पक्षाचं फंडिंग येत आहे चॅनलला, त्यामुळे Abhijit Bichukale ब्रँड असला तरी त्याला तुम्ही दाखवत नाही, ते आम्ही कमी पडतोय त्या ठिकाणी. म्हणजे आमची सगळी लोकांच्या भेटीगाठी, आमची मतमतांतर तुम्ही दाखवा ना, आम्ही कमी पडतोय, अपक्ष म्हणजे कमी पडतोय.
कितवी निवडणूक आहे तुमची हे आता तुमच्या कारकिर्दीत?
ही लोकसभेची सरासरी पाचवी आणि लोकसभा त्यामुळे आपण त्याच्याबद्दल बोलूया.
याच्या आधीच कसं होतं काय मत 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 वगैरे?
सगळ्यात हायेस्ट मतदान मला इथं झालेलं आहे 2009 साली 12,662, नंतर 4,000 असेल, 7,000 असेल, असं व्यारी होत गेलं. आम्हीही कुठेतरी कमी पडतो. लोकांना काय होतं, पक्ष संघटन आणि पैसा लागतोय निवडणुकीला. तुम्हाला माहित असेल सीतारमण आहे का, सीतारमण आपल्या केंद्रीय अर्थमंत्री, त्यांनी एक पोस्ट टाकली की मी आता निवडणूक लढणार नाही, बहुतेक लढत नाहीयेत त्या, कारण त्या म्हणल्या की निवडणुकीला माझ्याकडे पुरेसा पैसा नाही.
तो प्रश्न पण.
जर अर्थ मंत्रालय सांभाळणाऱ्या आमच्या मंत्र्यांकडे पैसा नसेल तर Abhijit Bichukale कितीही मोठा स्टार असला तरी तो 2 नंबरचे धंदे करत नाहीत.
बरोबर. म्हणून आमच्याकडे 70,000 कोटींचा घोटाळा आम्ही केलेला नाही आणि उद्या जरी सत्ता आली तरी आम्ही करणार नाही, कारण परत जाऊन तुम्हाला देवाला त्याचं उत्तर द्यावंच लागणार आहे.
बरोबर
एवढे पैसे खाल्ले कसे, एवढ्या बायका केल्या कशा,
बरोबर
बरोबर. आम्ही जर सरकारला असं म्हणू की तुम्ही आता संपूर्ण तुमच्या प्रोटोकॉल प्रमाणे माताजींचं नाव लावायला लावलेलं आहे, तर मी तर आईंचं किती कौतुक करतो तुम्हाला माहितीच आहे. मला आनंद झाला, मी माझं नाव घेताना असं म्हणेन डॉक्टर श्री अभिजित इंदुमती वामनराव आवाडे बिचुकले, बरोबर. पण त्याच वेळेला सरकारला मी असा एक प्रश्न विचारेन की ज्या महिला तुमच्या सेकंड वाईफ म्हणून असतात, ओके, त्यांचीही नावं आणा बाजारामध्ये, त्यांनाही जगण्याची संधी द्या. कारण सौभाग्यवती अलंकृताजी बिचुकले कुठेही गेलं तर त्यांना लगेच कुंकू लागतं, कारण ती एकमेव पत्नी आहे माझी, बरोबर.
हो
हा, पण हे लपवलेल्या बायका सुद्धा आणा आणि त्यांनाही हळदी कुंकवाचा मान द्या, असाही कायदा करा ना. आईला मान नाही तर बायकांनाही मान द्या, भगिनींनाही मान द्या. कसं आहे वाक्य माझं?
मस्त.
एवढं थोर विचार आहेत आमचे, नाही का? आता काय होतं, मग ट्रोलर्स येतील, मग ट्रोलर्स काय, त्यांना गूस खायला लागतो आमचा, त्यांना गूस शिवाय काय खायला मिळत नाही, त्या ट्रोलर्सला आम्ही गूस देतो आणि जे माझे चाहते आहेत त्यांना सातारचा कंदी पेढा भरवणार.
कंदी पेढ्याला मोदी पेढा काय हरवणार का? काय वाटतं?
कोण आहेत मोदी? नरेंद्र मोदींना मी ओळखतो, पेढा माझ्यामुळे मोठा झाला, बरोबर. नरेंद्र मोदी त्यांना माझ्या सदिच्छा आहेत, पण एकच गोष्ट सांगतो नरेंद्रभाई, तुम्ही अजित पवारांसारख्या डाग लागलेल्या माणसाला तिथे घेतला, त्याऐवजी तुम्ही मला घ्यायला पाहिजे होतं. मी चंद्रापेक्षा शीतल, शांत आणि डाग विरहित आहे.
बरोबर.
अजित कशाला, अभिजित बिचुकले घ्यायचे. हा नरेंद्र मोदींना अजित पवारांना जवळ केल्यामुळे डाग लागला.
तर हे होते Abhijit Bichukale, सगळ्या महाराष्ट्रात परिचित आहेत, Satara Loksabha मतदारसंघातील उमेदवार आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सकाळला फॉलो करा, सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.